धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ बार्शीमध्ये संतप्त मराठा समाजाने खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन केले. याप्रसंगी मुस्लिम समाजाने देखील पाठिंबा देत जाहीर निषेध व्यक्त केला. दुसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर ओमप्रकाश राजेनिंबाळकर फोन उचलत नसल्याचा दावा करत बार्शीच्या केजरीवालने खासदार ओमराजेंच्या फोनची केली पोलखोल. मराठा समाजाने जोरजोरात घोषणाबाजी करत खासदारांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करीत निषेध व्यक्त केला. खासदार ओमराजेंना बार्शी तालुक्यामध्ये प्रवेश बंदीचेही आक्रमक मराठा समाजाने आवाहन केले आहे.
अ, सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी एक आर्थिक मदत त्या कुटुंबाला द्यायची म्हणून बरेचसे लोकांनी आपल्या पोरांनी पैसे जमा केले आणि अनेक नेत्यांनी, समजा तानाजी सावंत सा- सारख्या माणसांनी, आणि ते काय आपल्या मतदारसंघातले नाहीत किंवा काय नाहीत, तरी पण त्यांनी त्यांच्या घरी जाऊन, पुण्याला त्यांच्या घरी जाऊन त्यांनी पाच लाखाची मदत केली आणि शिक- त्यांच्या मुलींची आणि मुलाचा शिक्षणाचा खर्च उचलला. आपल्या आमदारांनी राजाभाऊ राऊत यांनी एक लाखाची न सांगता, एकदम फोटो सुद्धा न घेता त्यांनी ह्या कुटुंबाला एक लाखाची मदत केली. पण अनेक अ, आपल्या कार्यकर्त्यांनी सकल मराठ्याच्या ओमराजे निंबाळकर यांना फोन लावले. ते इलेक्शनच्या अगोदर प्रत्येकाचे फोन उचलत होते, पण आता त्यांचा पी ए फोन उचलतो आणि साहेब इथं नाहीत म्हणून सांगतो आणि अशी मदत आम्ही देऊ शकत नाहीत वगैरे असे काही वक्तव्य अनेक कार्यकर्त्यांच्या कानावर त्यांनी आलेले आहेत. तर आता ह्या जर आणि विशेष म्हणजे ओमराजे निंबाळकरांनी एकदा पहिल्यांदा आवाज उठवला इलेक्शनच्या अगोदर संसदेत, लोकसभेत, आणि आता म्हणतात आरक्षण होऊ शकत नाही किंवा ह्या ह्या माध्यमातून आरक्षण ओबीसीतनं मिळू शकत नाही. तर आता जर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल जर तुम्ही वक्तव्य अशी नालायक वक्तव्य केली तर सकल मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर आव्हान देतो, तुम्हाला अजून एक चान्स आहे, ह्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा प्रश्न लोकसभेत मांडा, नाही तर तुम्हाला बार्शी तालुका पूर्णपणे बंद. आम्ही ही मराठा समाजातर्फे इथं आज जाहीर करतो.
मराठा.
परत तुम्हाला कुठल्या गावात जर तुम्ही दिसलात तर मराठ्यांच्या चपल्या आहेत आणि तुमचं तोंड आहे, एवढं लक्षात ठेवा. मी या माध्यमातून आणि देटेच्या कुटुंबाला अजून एकदा सांगतो, तुम्हाला नम्रपणे आवाहन करतो, आमचा तो अत्यंत गरीब कार्यकर्ता आहे, त्यांना आर्थिक मदत करा असं मी आवाहन करतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येकाने रुपया म्हणा, एक लाख म्हणा, पाच लाख रुपये सढळ हाताने देटे साहेबांना मदत केलेली आहे. तुम्हाला आमचं गळ्यातलं ताईत म्हणून आम्ही तुम्हाला उस्मानाबाद जिल्ह्याचा लोकसभेचा अध्यक्ष म्हणून दिल्लीच्या तख्तावर पाठवलेलं आहे. आणि तुम्ही आमचं जर असं पिळवणूक करत असेल तर तुमचा जाहीर निषेध करतो आणि तुम्ही आपण शांत मनानं गपचीप राहावं, नसतीला चिघळणार आहे. दुसरी माझी कळकळीची विनंती आहे मराठा विद्यार्थ्यांना, सर्व जाती धर्मातल्या धनगर समाजांना, मित्रांनो आपण सगळे एक आहे बरं का. हे वरचे जे आहेत ना चार पाच टक्के भुजबळ असतील, सगळ्याच असतील, नावं घ्यायची नाहीत मला. हे काय करायला लागलेत? चिमण्याचा थवा असतो, कावळ्याचा थवा असतो, शेळ्यांचा असतो, जनावरांचा असतो. हे चार पाच दाणे एकामेकाकडे टाकले की वेचायचं काम करते ते, आणि ज्याला नाही मिळालं की ते एकामेकाच्या अंगावर उड्या मारतात. त्याप्रमाणे हे भाडे सर्कस बघतात आपला. तरी ओबीसी मधल्या सर्व घटकांना, धनगर, ओबीसी, सगळे मराठा असतील, कुणीही भांडण तंटा करू नका. सर्व आपण बंधू भाऊ आहोत. आपल्याला आरक्षण पन्नास टक्केच्या आतच घ्यायचंय. तरी सर्वांनी या पुढाऱ्यावर यांच्यावर कुणावर लक्ष देऊ नका. स्वतः आपण सर्वजण भाऊ आहेत या हिशोबाने सर्वांनी सहकार्याची भूमिका करा. आणि आपण खरंच मी तुम्हाला सांगतो, कळकळी डोळ्यातनं पाणी होतंय. देटे साहेबांनी जे केलंय ते पुढील माझे सर्व सरकारी कार्यकर्ते यांनी करू नका. तुम्हाला पैशाची गरज असेल तर आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या दोन दोन एकरवाल्या माणसाला तुम्ही आज हजार रुपये मागा, दहा हजार रुपये मागा, मी द्यायला द्यायला लावतो. ही सगळ्यासमोर मी ग्वाही देतो, मला पहिले दोन हजार मागा, मी तुम्हाला पहिल्यांदा देतो. पण आत्महत्या असला ठोस उपाय घेऊ नका. आपली मुलं बाळासाठी तर आपण करायला लागलो मित्रांनो. ही आपण ह्याला कशाला भेटाय, डरपोकळे करू नका, त्यांना भिवू नका. भिलं की आपला संसार उद्ध्वस्त आहे. खासदाराचा जाहीर निषेध करतो मी. मित्रांनो, मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय, आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही ग्रामीण भागातला शेतकरी आहे. आमच्या गळ्यातलं ताईत म्हणणारा निंबाळकर साहेबाला आम्ही तीन लाखाच्या मतदानाने निवडून दिलंय. आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो. अहो आपण कुठं चाललोय, तुम्ही कुठं चाललाय? जरांगे साहेब बघतील ना सगळं काय करायची. तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना. बावन्न टक्के त्रेपन्न टक्के पन्नासच्या पुढे तुमच्या बापानं दिलं का आमच्या बापानं दिलं आरक्षण? त्याच्यामुळे तर जवळजवळ साठ वर्ष झालं त्याच्यामुळे तर आपण जग मारले. आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो. माझा ओबीसीचा दाखला निघाला नाही, मुलगा पंधरावीला आहे. हे दोन दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला साठ हजार रुपये भरावे लागलेत. हे काय आमच्या बापाने भरायचं का तुमच्या बापाने भरायचं हे सांगावं. तुम्ही देणार आहे का सांगा. आत्ताच उदाहरण सांगतो, एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता ओमराजे, तर तुमच्या पीएन उचलला. पीएन उचलला म्हणजे मी कशासाठी फोन लावला होता?
म्हणले होते अं, खासदार फोन उचलत नाहीत. तुम्ही कधी फोन केला होता आणि कशासाठी केला होता?
मी खासदारांना एक साडे दहा सव्वा दहाच्या आसपास केलेला, माझ्याकडे टायमिंग एवढा नाही, पण दहाच्या टायमाला केलाय खासदार साहेबांना. खासदार साहेबांना सव्वा दहा वाजता मी फोन केलेला आहे. तर साहेबांना अशासाठी फोन केला की साहेब, आमचे बार्शीतले देठे यांनी आत्महत्या मराठा आंदोलनासाठी केलेली आहे, पण आपले आरोग्यमंत्री तानाजी सावंत असतील, बार्शीचे आमदार राजूभाऊ राऊत असतील, आमचे सगळे पदाधिकारी असतील, सर्वांना आपापल्या परीने मदत केलेली आहे. आपली मदत का आली नाही ह्या हिशोबाने मी फोन केला. तर त्यांच्या पीएनं सांगितलं की ते दिल्लीला आहेत, मी आल्यानंतर फोन करतो. पण मी पंधरा मिनिटांनी फोन केला तरी एंगेज लागत होता, तरी माझा राहुल नाही. मी ग्रामीण भागातला आहे, कट्टर कार्यकर्ता असल्यामुळे आम्हाला कसं आहे, कामापेक्षा राजकारण जास्त आहे, वोट घालायचं कारण काय. तसं मी पाच सहा वेळा फोन त्यांना केला, तेव्हा सहाव्या वेळेस उचलला. तर ते म्हणले मी बोलत नाही, दुसरंच कोणतरी बोलतोय. ठीक आहे, आमच्यापर्यंत आम्ही उत्तर देऊ, आम्ही तुम्हाला दिवसभर फोन करत राहू आणि आमच्या देठे साहेबांना मदत मिळवून देऊ, हे आमचं ध्येय आहे, ध्यानात ठेवा.